नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये खूपच महत्त्वाच्या काही भन्नाट अशा टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच व्हिडिओ इंटरेस्टिंग आणि युजफुल होणार आहे. शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, इथे आपले जे बाथरूममधील बकेट किंवा इतर काही वस्तू असतात ना, किंवा इतर काही घरातील वस्तू पाण्यामुळे अशा प्रकारे खूप जास्त पांढरट यावरती डाग पडतात आणि हे डाग सहसा घासल्याने निघत नाहीत. पण तुम्हाला जर याला नव्यासारखं चमकवायचं असेल, स्वच्छ करायचं असेल तर इथे तुम्ही हार्पिकचा वापर करा. स्टीलच्या भांड्यावरती नाही, फक्त प्लास्टिकच्या भांड्यावरती तुम्ही जर हार्पिकचा वापर केला तर पूर्णपणे हे डाग जे आहेत ते पांढरट किंवा बाथरूममधील इतर डाग असतील पाण्याचे ते पूर्णपणे नाहीसे होतात. लक्षात ठेवा, स्टीलच्या भांड्यावरती जर तुम्ही हार्पिक वापरलं तर ते काळसर स्टील होऊ शकतं, त्यामुळे प्लास्टिकवरतीच ही ट्रिक कामी येते. तर बघा, हार्पिक मी या बकेटवरती टाकलेला आहे आणि ज्या ज्या भागावरती मी हार्पिक टाकून याला थोडंसं असं हाताने चोळून घेतलेला आहे तो भाग बघू शकता किती छान स्वच्छ झालेला आहे. आणि त्यासोबतच बघा, जसं हार्पिक बऱ्याच जणांना केमिकल आहे त्यामुळे हाताला थोडीशी खाज सुटू शकते किंवा सूट होणार नाही, तर हातामध्ये कॅरी बॅग किंवा हँड ग्लोव्ज घालून हे काम करा, म्हणजे तुम्हाला अजून हे सोपं जाईल. तर अगदी याला वेगळं असं घासत बसायची गरज नाही, थोडंसं हार्पिक टाकलं, काही सेकंद ठेवलं आणि हाताने चोळून जरी घेतलं ना तरी आपलं काम होऊन जातं. नक्की ट्राय करा आणि ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे, आपल्याकडे असे फुल स्लीव्हचे ब्लाऊज भरपूर असतात किंवा हाफ स्लीव्हचे ब्लाऊज देखील, पण काय होतं फुल स्लीव्हचे जे ब्लाऊज असतात ना त्याला घडी करून ठेवायला खूप अवघड जातं, विस्कटल्यासारखं होतं. पण याची एक सोपी अगदी साधी सरळ एक घडी मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून कपाटामध्ये तुम्हाला ना याला व्यवस्थित कमी जागेत ठेवता येईल. तर काय करायचं, जे ब्लाऊज असतात ना त्याला अशा प्रकारे अगोदर एकावरती एक टाकून फोल्ड करून घ्यायचं व्यवस्थित. त्याचे जे बंद असतील किंवा इतर काही डिझाईन त्या आतमध्ये अशा फोल्ड करायच्या आणि त्यानंतर खालचा जो कमरेचा भाग असतो ना तर तो आपल्याला घ्यायचा आहे आणि तो भाग आपण अशा प्रकारे आतमध्ये फोल्ड करायचा. आणि फुल स्लीव्ज किंवा हाफ स्लीव्ज असतील, फुल स्लीव्ज असतील तर अशा प्रकारे लांब असतात, त्यामुळे यामध्ये सहज या बसतात आणि खूप छान यामध्ये या सेट होतात. अगदी छोटीशी ही घडी तयार होते, जेणेकरून कमी जागेत भरपूर तुम्हाला ब्लाऊज किंवा इतर कपडे ठेवता येतील आणि सुटसुटीत देखील हे दिसतं, त्यासोबतच ऑर्गनाइज देखील आपलं कपाट होतं. बघू शकता किती सोपी ही घडी आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा, आपल्याकडे घर सजवण्यासाठी आपण बरेच असे ना आर्टिफिशियल प्लांट, काही वेली किंवा फुलं मागवतो आणि काही दिवसानंतर त्यावरती खूप जास्त धूळ बसते, खूप जास्त असा डल कलर वाटतो. म्हणून आपण याला जर नॉर्मल असं धुवायला गेलं साबणाने किंवा इतर कशा म्हणजे असतात ना वॉशिंग पावडर त्याने, तर याचा जो कलर आहे ना तो कसा फिका पडतो किंवा बऱ्याच वेळा या वस्तू ज्या असतात ना त्या खराब देखील होतात. तुम्ही म्हणाल आता यावरती धूळ बसली, याला स्वच्छ कसं करायचं, तर त्यासाठी बघा काय करायचं, एका बकेटमध्ये मी घेतलेला आहे पाणी आणि त्यामध्ये आपण शॅम्पू टाकायचा आहे. वॉशिंग पावडर, साबण असं वापरायचं नाही, शॅम्पू टाका किंवा हँडवॉश जरी वापरला तरी चालतं. आणि त्यानंतर ना हे प्लांट जे आहेत किंवा हे फ्लावर, काही वेली, तर त्यांना आपल्याला खूप घासायचं नाही, फक्त या शॅम्पूच्या पाण्यामध्ये अशा प्रकारे थोडंसं हलवून घ्यायचं, जेणेकरून काय होतं धूळ निघून जाते आणि त्यासोबतच पूर्णपणे हे असे स्वच्छ तर होतातच, फ्रेश असा कलर तशाला तसा राहतो. आणि काही काही दिवसानंतर तुम्ही जर हे केलं ना तर तुम्ही बघाल अगदी नव्यासारखे तुमचे आर्टिफिशियल प्लांट वस्तू जशाच्या तशा राहतील. तर बघा, शॅम्पूच्या पाण्यामध्ये बुडवून एक दुसऱ्या बकेटमध्ये मी नॉर्मल असं पाणी घेतलं होतं, त्यामध्ये परत एकदा बुडवायचं, म्हणजे हाताने घासायची गरज नाही किंवा या ज्या वस्तू आहेत किंवा हे आर्टिफिशियल प्लांट आहेत ते खराब देखील होत नाहीत चोळल्यामुळे किंवा इतर वस्तू हाताळल्यामुळे. तर बघू शकता अशा प्रकारे शॅम्पूच्या पाण्यात मी बुडवलं आणि त्यानंतर साध्या पाण्यामध्ये एकदा बुडवायचं. वाटलंच तर तुम्हाला जे साधं पाणी आहे ते असं खराब झालं आहे वाटत असेल तर चेंज करा किंवा अजून एक पाणी ठेवा ज्यामध्ये तुम्ही परत त्याला एकदा बुडवू शकता. पण असं काही याला घासायचं नाही किंवा काहीच करायचं नाही. असं बुडवून बाहेर काढलं की थोडंसं पाणी गळण्यासाठी याला ठेवायचं, म्हणजे आपलं काम झालं. बघू शकता किती जास्त यावरती जी धूळ बसली होती ना, पूर्णपणे घाण अशी स्वच्छ झालेली आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. यानंतरची आपली टीप आहे, बऱ्याच वेळा प्रवासामध्ये किंवा इतर कुठे जात असताना आपण जो ब्रश आहे ना ते इतर वस्तूसोबतच असा टाकतो. बऱ्याच वेळा तर कसं पर्समध्ये भरपूर वस्तू तर असतातच, मेकअपच्या म्हणा, कंगवा म्हणा किंवा इतर काही तुम्ही पाऊच वापरत असाल त्यामध्ये इतर वस्तूसोबत ब्रश टाकला की अगदी तो तोंडात घालायला नको वाटतं, म्हणजे ब्रश करायला नको वाटतं, आणि कारण की कंगवा असो किंवा इतर काही वस्तू त्याला लागत राहतात. तर यासाठी ना वेगळं असं त्याला ठेवण्यासाठी काही करण्यापेक्षा एक छोटंसं काम करा. आपल्याकडे असे जे पाऊच असतात ना ते झिपलॉकवाले थोडेफार, तर ते आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याचा खालचा भाग अशा प्रकारे अगदी थोडासा कट करायचा. तुमचा ब्रश किती छोटा मोठा आहे त्यानुसार तुम्ही याला कट करू शकता. आणि त्यामुळे काय होतं बघा, यामध्ये ना आपण ब्रश जो आहे तो खूप असा सेपरेट व्यवस्थित ठेवू शकतो, म्हणजे तो समोरचा जो भाग आहे जो आपण ब्रश करण्यासाठी वापरतो तो खराब होणार नाही किंवा इतर कंगवा म्हणा किंवा काही पावडर असं काही त्याला लागणार नाही. स्वच्छ तो पर्समध्ये किंवा इतर कुठेही जरी तुम्ही ठेवलं तरी राहील. तर बघू शकता अशा प्रकारे याला तुम्ही पॅक करू शकता, म्हणजे प्रवासात अशी वेगळी जागा देखील याला ठेवावी लागणार नाही आणि काही अडचणही येणार नाही. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून लवकरात लवकर मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येईल. तर बघू शकता पर्समध्ये असं सेपरेट आपण याला व्यवस्थित ठेवू शकतो, इतर सामानासोबत जरी ठेवलं तरी खराब होत नाही. यानंतरची आपली टीप आहे, बऱ्याच वेळा आपल्याकडे असे पार्सल येतात ज्याला की उघडण्यासाठी आपण कात्री इकडे तिकडे शोधतो, चाकू म्हणा किंवा काही ना काही शोधत असतो जेणेकरून याला उघडता येईल, कारण की हाताने काही यावरील लागलेली चिकटपट्टी म्हणा किंवा इतर काही टेप निघत नाहीत. तर अशा वेळेस जर कात्री मिळत नसेल, चाकू मिळत नसेल किंवा कुठे तुम्ही बाहेर असाल तर तुमच्याकडे जर याला कट करण्यासाठी काही सुविधा नसेल तर तुमच्याकडे असणारं गोळ्याचं पाकिट तुम्ही इथे वापरू शकता. अगदी घरामध्ये आपले कुठेही पडलेले असतात तर एक पाकिट घ्यायचं किंवा प्रवासातही आपण एक दोन गोळ्या तर सोबत ठेवतच असतो, मेडिकल इश्यूमुळे, तर त्यामुळे ते गोळ्याचं जे पाकिट आहे ना, तर ते अशा प्रकारे तुम्ही याला उघडण्यासाठी वापरू शकता. फक्त पार्सल उघडण्यासाठीच नाही तर इतर ठिकाणी कुठे चिकटपट्टी लागलेली असेल, एखादं काही बंद पॅकेट असेल, त्याला उघडण्यासाठी देखील तुम्ही या गोळ्याच्या पाकिटाचा वापर करू शकता. किती सहज आपण याला कात्री चाकूशिवाय गोळ्याच्या पाकिटाच्या मदतीने उघडलेला आहे. नक्की तुम्ही पण ही ट्रिक ट्राय करून बघा. यानंतरची आपली टीप आहे, यासाठी मी एका वाटीमध्ये घेतलेलं आहे थोडंसं पाणी, अगदी 1-1.5 चमचा पाणी मी घेतलेलं आहे. तुम्ही हे सोल्युशन भरपूर असं बनवून एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. मी भरपूर बनवून ठेवलेलं आहे, मला रिझल्ट मिळाला म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, या वाटीमध्ये मी चमचा 2 चमचे पाणी घेऊन त्यामध्ये ना थोडा हँडवॉश टाकलेला आहे. तुम्ही हँडवॉश ऐवजी थोडासा एखादा सॉफ्ट शॅम्पू देखील वापरू शकता. शॅम्पू टाका किंवा काही हँडवॉश टाका आणि चांगले याला व्यवस्थित मिक्स करा. जास्त टाकायचा नाही शॅम्पू किंवा हँडवॉश, अगदी थोडासा पाण्याच्या कमी जास्त प्रमाणानुसार टाकू शकता. त्यानंतर बघा, यामध्ये टाकायचं तेल. तेल इथे तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, थोडंसंच तेल टाकायचं. पाणी थोडं आहे म्हणून मी 4-5 थेंब तेल यामध्ये टाकलेलं आहे. अगदी पाणी जास्त असेल तर तेल थोडंसं जास्त लागेल. आता त्यानंतर हे जे सोल्युशन आहे, जसं की मी म्हणलं एखाद्या बॉटलमध्ये जरी भरून ठेवलं ना तरी चालतं, म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्हाला वापरता येईल. त्यानंतर आपल्याला एक कपडा घ्यायचा आहे, थोडासा स्पंजी असा एखादा कपडा घ्या किंवा कॉटनचा कपडा घ्या आणि त्याला ना आपण अशा प्रकारे पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं किंवा सरळ स्प्रे बॉटलमध्ये लिक्विड भरलेलं असेल ना तर एक कपडा घ्यायचा आणि स्प्रे बॉटल घ्यायची. आपल्या घरामध्ये लाकडी वस्तू अशा भरपूर असतात, जेणेकरून काय होतं काही दिवसानंतर ना याची शायनिंग निघून जाते आणि या डल अशा दिसायला लागतात, पांढरट दिसायला लागतात. तर याची शायनिंग वापस आणण्यासाठी तुम्ही या लिक्विडचा वापर करू शकता. बघू शकता याचा रिझल्ट किती चांगला आलेला आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.